माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकरी, माझा बाप शेतकरी. ऊन डोईवर त्याच्या, ऊन डोईवर त्याच्या बाप राबतो शेतात. ऊन डोईवर त्याच्या बाप राबतो शेतात. पाय अनवाणी त्याचे रोज खपतो मातीत. पाय अनवाणी त्याचे रोज खपतो मातीत. नाही जुमानले त्याने, नाही जुमानले त्याने ऊन वारा पावसाला. नाही जुमानले त्याने ऊन वारा पावसाला. यावा पोग्यात जोंधळा रोज मोजतो दिवसाला. यावा पोग्यात जोंधळा रोज मोजतो दिवसाला. अवघ्या जगाचा पोशिंदा, अवघ्या जगाचा पोशिंदा भूक भागवतो राजा. अवघ्या जगाचा पोशिंदा भूक भागवतो राजा. आल्या भावाला विकतो कष्टाचा माल ताजा. आल्या भावाला विकतो कष्टाचा माल ताजा. राबणारा बाप माझा, राबणारा बाप माझा घाम गाळतो रानात. राबणारा बाप माझा घाम गाळतो रानात. याव्या सरीवर सरी अंग भिजव पाण्यात. याव्या सरीवर सरी अंग भिजाव पाण्यात. आणि शेवटचं कडवं आहे, कपाळाचे भोग सारे, कपाळाचे भोग सारे पाठ सोडना दुष्काळ. कपाळाचे भोग सारे पाठ सोडना दुष्काळ. इडा पिडा टळो त्याची यावा नशिबी सुकाळ. इडा पिडा टळो त्याची यावा नशिबी सुकाळ. धन्यवाद.
धन्यवाद सर.